ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना जिल्हा प्रमुखाचे कार्यालय फोडले, अज्ञातांनी केली कार्यालयावर दगडफेक. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बीड जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे यांच्या कार्यालयावर अज्ञातांनी दगडफेक करून त्यांचे कार्यालय फोडलेले आहे. यामुळे बीड जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून या घटनेनंतर
आज सकाळपासून आपण पाहत आहात सोशल मीडियाच्या माध्यमामध्ये चुकीच्या पद्धतीनं माझी बदनामी चालू आहे. कारण विस्थापित कुटुंबातून मी पुढे आलेलो आहे. मला आत्तापर्यंत अनेक अडचणीचा सामना करावा लागलेला आहे, हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. मी एका विस्थापित कुटुंबातून पुढे आलेलो आहे. राजकारणामध्ये काम करत असताना दोषपूर्ण राजकारण कधीच केले नाही, परंतु आज सकाळपासून जे सुरू आहे ते मला राजकारणामध्ये बदनाम करण्याचा डाव आहे. त्यातच आज सायंकाळी माझं ऑफिस फोडण्यात आलं, परंतु असल्या कारस्थानांना मी कधीच खचून जाणार नाही. राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये जे माझं काम आहे ते मी यापुढे देखील सुरू ठेवेल. माझी बीड जिल्ह्यातील सर्व बांधवांना नम्रतेची विनंती आहे, ज्यावेळेस आपलं जाळपोळ झाली बीडमध्ये त्यावेळेस देखील माझं ऑफिस मराठा बांधवांनी फोडलेलं नसून राजकीय बांधवांनी युवक पाठवून ऑफिस जाळलं. त्याच पद्धतीनं आज ते परत तेच करत आहेत. पण माझं त्यांना देखील आव्हान आहे, असल्या ह्यांना मी कधी घाबरणार नाही. तुम्ही जे करतायत त्याला मी योग्य वेळी नक्कीच उत्तर देईल. एवढंच या प्रसंगी मी जे कोणी काटकारस्थान करत आहेत त्यांना मी आवाहन करतोय, कारण की पंकजाताई मुंडे या बिलकुल यामध्ये कुठलाही काटकारस्थान करत नाहीत, पण त्यांच्या आड पडून काही राजकीय मंडळी यामध्ये याचा वापर करून हे सर्व प्रकार घडून आणत आहे. त्यामुळे योग्य वेळी मी प्रेसच्या माध्यमातून सर्व बीड जिल्ह्यातील जनतेला लवकरच खुलासा करेन, एवढे या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केल्यास आरोप प्रत्यारोपानंतर काही कार्यकर्ते एकमेकांविरोधात लढल्याचे पाहायला मिळाले. असे असताना बीड जिल्ह्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर आली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्या कार्यालयावर अज्ञातांनी हल्ला करत त्यांच्या कार्यालयाच्या काचा फोडलेल्या आहेत. यामुळे बीड जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून या घटनेनंतर कुंडलिक खांडे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.